Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर lohakare house व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मायराला मी उठवलेलं आहे. उठलीच होती ती, परत तशीच नाही का आळस आला होता म्हणून ती झोपली होती. तर आता मी तर ते पण उठलेले आहेत, ते गेलेले आहेत आंघोळीला. तर मी सगळ्या अंथरुणाच्या वगैरे घड्या घालते आता. तर मायराची बाहेर जायची खूप घाई चालू होती. तर ती दरवाजा खोलत होते, पण तिला तो काय खुलत नव्हता. तरी पण तिने भरपूर सारा प्रयत्न केला. तर फायनली तिने दरवाजा खोलला आणि तिच्या आजीकडे ती गेली. त्यानंतर मी सगळ्या अंथरुणाच्या घड्या घातल्या. तर चांगला झटकून वगैरे मी अंथरुणाच्या घड्या घालते, कारण की नाही का मायरा अंथरूण टाकल्यावरती भरपूर वेळ त्या अंथरुणावर खेळत असते, काय पण आणून टाकत असते. तर मी सगळ्या अंथरुणाच्या घड्या घातल्या वगैरे. तर आज खूप लेट झाला होता उठायला. तर त्यांना बाहेर जायचं होतं, त्यामुळे ते पहिलं आंघोळीला गेले. नाही तर रोज मी सगळ्यात आधी आंघोळीला जाते. तर ते आंघोळीवरनं आल्यानंतर मी आंघोळीला जाईन. तर सगळ्या अंथरुणाच्या घड्या वगैरे घालून झालेल्या आहेत. तर बाहेरचा व्ह्यू बघा कसा आला आहे, मस्त सूर्य आलेला आहे. तर मायरा डोकून बघत होती. त्यानंतर आईने पूजा केली होती. तर मायरा टाळ्या वाजवत होती, तिला खूप आवड आहे पूजेची. त्यानंतर आईंचा चालला होता स्वयंपाक आणि माझं पाणी तापत होतं. तर आई उभ्या होत्या, तर मी म्हटलं चला आईंना पण घेते व्हिडिओमध्ये. तर आईंचं भाजी बनवण्यासाठी कांदा कापत होत्या. तर मी आंघोळीला गेले होते, त्यानंतर आंघोळ करून आले. तर आता माझा चालला होता मेकअप. तर टिकलीशिवाय माझा दिवसच जात नाही. तर मी सगळ्यात आधी आंघोळीवरून आल्यानंतर टिकली वगैरे लावते, केस वगैरे विंचरते. तर मी झालेले आहे तयार. तर मायराची चालली होती मस्ती. तर आई बनवत होत्या मस्तपैकी असा खरडा, तर मला आवडतो तसा खरडा करत होत्या. आई म्हणाल्या की तू दूध आणून दे मला. तर आज मी पहिल्यांदा चालले होते दूध आणायला. तर विचारलं कुठल्या फ्लोअरवरती आहे दुकान वगैरे आणि कुठल्या काय काय आणायचे वगैरे विचारलं. तो दूध वगैरे अंडे वगैरे आणायचे होते. तर मायराला न सांगता मी निघाले घराच्या बाहेर, नाहीतर मायरा लागली असती माझ्या मागे. तर 10व्या फ्लोअरवरती होतं दुकान. तर आम्ही 8व्या फ्लोअरवर राहतो, तर 2 मजले मला चालायचं होतं. आणि वरती जाताना छान असं ऊन पडत होतं, खूप छान वाटत होतं, कारण की मी एवढं सकाळ सकाळ घराच्या बाहेर निघत नाही. तर खूप छान वाटलं बाहेर निघाल्यानंतर ना.
तर आता आलेलं आहे ते दुकान. तर तुम्ही बघू शकताय की ते बिल्डिंगमध्ये तुम्ही पहिल्यांदाच दुकान वगैरे बघितलं असेल. तर आमच्या इथं आहे दुकान. खाली जायला त्रास नको म्हणून दुकान आपलं वरतीच आहे, सगळं भेटतं इकडे. ज्या घरात लागतात ते सगळ्या वस्तू भेटतात. तर मी त्यांना सांगितलं की मला कात्रचं दूध वगैरे पाहिजे. तर मी घेतलं ते अंडे वगैरे घेतली. ते देत होत्या मला अंडे वगैरे, त्यांना पैसे वगैरे दिले मी. त्याच्यानंतर ना मी निघाले घरी. तर मी घरी पोचले होते. तर आई बाथरूममध्ये काहीतरी करत होत्या. तर म्हटलं चला आता आपण दूध गरम करून घेऊया. मला कपडे धुवायची होती, पण आई बाथरूममध्ये होत्या म्हणून मी एका पातेल्यामध्ये दूध गरम करायला ठेवलं. तर मायराची चालली होती मस्ती, ती रुसत होती नाही का, मला घेऊन नाही गेली म्हणून रुसली होती माझ्यावरती. तर आणि हे पण गेले होते बाहेर, तर तिला बघायला कोणच नव्हतं. तर मी तिला बघता बघता माझं काम पण करत होते. तर सकाळची खूप गडबड असते म्हणून मी मॉर्निंगचा ब्लॉग घेत नाही. तर आईने केली होती ब्राऊन चना आणि तो दूध तापत ठेवलं होतं. मायराचं खिमटी केली होती आणि त्याच्यानंतर आईने माझ्या आवडती ठेचा केला होता. तर मी पण पाया वगैरे पडले. अगरबत्ती आईच्या हाताला आली नव्हती, तर आईने लावली नव्हती, तर मी अगरबत्ती लावली, पाया वगैरे पडले. त्याच्यानंतर मी कपडे धुवायला बसले होते, तर कपडे भिजत घालत होते. त्याच्यानंतर ना मी खूप कपडे नव्हते, तर मी पटापट पटापट सगळी कपडे धुवून घेतली आणि पाणी पण गेलं होतं लवकर. तर सगळे कपडे धुवून झाल्यानंतर ना परत पाणी पण आलं. तर पाणी आल्यानंतर ना मी बाकीचं सगळं काम केलं. त्याच्यानंतर ना कपडे वगैरे थोडीच होती, मायराची होती, आईंची एक साडी वगैरे होती, जास्त काय कपडे नव्हती. तर मी ती धुवून घेतली. मायरा येत होती नाही का पाण्यामध्ये हात वगैरे घालायला. तर तुमची पण मुलं तुम्हाला त्रास देतात का काम करताना, तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर त्याच्यानंतर मी सगळे कपडे वगैरे पिळून काढले पाण्यातून. तर प्लीज मला सपोर्ट करा आणि माझ्या व्हिडिओला पण लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण की तुमच्या सपोर्टची गरज आहे मला. तर माझे कपडे वगैरे धुवून झाले. तर आईने माझ्याकडे बालदी भरायला पाठवली होती मायराकडे, तर मायराने मला आणून दिली. तर 1.5च वर्षाची, पण तिला सगळं कळतं. तर आईने माझ्यासाठी बनवला होता छान असा कडक चहा सोसायटीचा. तर मी घेऊन आले होते बाहेर. तर आता मी नाश्ता करायला बसणार होते, तर मायरा रुसून बसली होती माझ्यावरती.
त्याच्यानंतर मी नाश्ता करायला बसले. तर मी चपाती आणि तुपाची चपाती आणि चहा वगैरे खात होते. तर ती काय मला खाऊन देत नव्हती, ती सगळं ओढून घेत होती. तर तिला मला भरवायचं होतं, ती रोज भरवते मला. तर आई आणि मी रोज एकत्रच नाश्ता करायला बसतो. तर आई एका साईडला बसल्या होत्या, तर ती काय आईकडे गेली नाही, तर ती माझ्यासमोर बसली होती नाश्ता करायला. तर मी जसं खात होती रोल करून चपातीला, तर तिला पण तसंच पाहिजे होता. आणि तिला काय एवढं चावत नव्हतं, तिला आताशी दात यायला लागलेले आहेत, तरी पण ती चावून चावून खात होती. त्याच्यानंतर ना तिला माहिती पडलं की माझा कॅमेरा चालू आहे, तर तिने पण मला भरवलं. तर खरंच तिला कुठलीच गोष्ट सांगायची गरज लागत नाही, तिला स्वतःहूनच सगळं कळतं की काय करायला पाहिजे वगैरे. तर ती मला बोलत होती खूप छान छान लागते म्हणून, आणि परत मला भरवलं. तर त्याच्यानंतर आमचा झाला नाश्ता करून, त्याच्यानंतर मायराने केला होता पसारा आणि परत सुकलेली कपडे वगैरे होती, तर त्यांच्या घड्या घालून ठेवल्या, सगळं बेड वगैरे आवरला. तर मायरा बडबड करत होती. तर आम्ही दोघी रोज वाटूनच काम करतो. आई रोज स्वयंपाक करते सकाळचा, मी संध्याकाळचा करते आणि मी बाकीचं सगळं काम आवरते घरातलं. तर आम्ही दोघी गप्पा मारत मारत रोज काम करत असतो. तर तुम्ही कसं करता ते नक्कीच कमेंट करून सांगा कामं. तर आम्हाला कळत पण नाही, आम्ही किती लवकरात लवकर काम करण्याचा प्रयत्न करतो आणि मायरामुळे आम्हाला भरपूर उशीर होतं. तर मी आईच्या साडीची घडी घालत होती, तर मायरा काय मला घडी घालून दिली नाही, ती त्यात भुवा भुवा खेळत होती. तर तिला खूप मजा येत होती ते खेळायला. तर काम करताना नुसती मधी मधी करत होती. खरंच ती असल्यापासून असं वाटतं घरामध्ये की खरंच घर भरलेलं आहे. तर प्रत्येकांच्या घरात मुलं असायला पाहिजे, कारण की मुलांशिवाय घरपणच नसतं घराला. तर खूप छान वाटतं ती आहे म्हणून घरामध्ये, कारण की आमचं घर पहिला खूप शांत शांत असायचं. तर तिला खूप मस्ती करायला लागते, तिला खूप चिवडायला वगैरे लागतं नाही का. तिला शांत माणसं आवडत नाही, तिला जेवढी मस्ती करेल ना तेवढं तिला खूप आवडतं. तर तिला मी बोलत होती चल आंघोळीला जाऊया, तिला आंघोळ करायला आवडत नाही, ती नको बोलते, पळून जाते आंघोळीला पाणी ओतल्यानंतर ना. तर ती आईला सांगत होती नाही का आई आई करून. तर मायरा पाण्याला चहा बोलते आणि तिची भाषा अशी बोबडी आहे ना, तर ती काय समजत नाही, पण ती खूप सारं बोलायचा प्रयत्न करते ना. शेवटी तिने मला ती साडी दिली, मी घडी घातली. त्याच्यानंतर ना मी झाडू मारत होती, कारण की मायराने खूप सारं पीठ वगैरे सगळं खाली सांडलं होतं.
तर मी सगळीकडनं झाडू मारून घेत होते आणि तिने जो पसारा केला आहे तो मी सगळं वरती ठेवत होते. तर तिला माहिती पडत होतं मी फोन कुठं ठेवलेला आहे. ती बरोबर तिकडे जात होती. आणि त्याच्यानंतर ना त्या पिशवीतल्या खेळण्या ती सगळ्या बाहेर काढते. मी रोज ठेवते, ती परत काढते, मी ठेवते, परत काढते, मी ठेवते. असं दिवसभर 100 वेळा होतं. तर खरंच तुमच्या तर पुरुषांना वाटतं की स्त्रिया काय करतात दिवसभर. तर त्याच्यानंतर ना मायराला भरवायचं होतं मला खिमटी. तर मी बघत होती गार झाली का. त्याच्यानंतर ना ती खायला खूप नाटक करते, तिला काय ना काय टीव्हीला लावून द्यायला लागतं. त्याच्यानंतर ना ती खाते, नाहीतर खात नाही. आणि जास्त करून ती माझ्याच हाताने खाते, बाकी आईच्या वगैरे हाताने खात नाही, नखरे करते. तर मी तिला पटापट असं भरवलं. त्याच्यानंतर तिला आंघोळीला न्यायचं होतं. मी आंघोळीच्या आधीच तिला भरवते. तर आता आम्ही चाललेलो आहे आंघोळ करायला टॉवेल घेऊन. तर चला. तर तिला आंघोळीला नेत होते, पण काय झालं, ते आले होते बाहेरून, तर ते म्हणाले मला लवकर जायचं आहे जॉबवरती. तर मी पटापट त्यांचा डब्बा भरला. तर भाजी वगैरे 2 चपात्या वगैरे भरल्या, ठेचा वगैरे टाकला. आणि त्याच्यानंतर ना मायरा पण म्हणत होती मला घे म्हणून, तर ती बोलते हा चटका लागेन वगैरे बोलत होती माझ्यासोबत. तर त्यांचा नाश्ता वगैरे, त्यांना चहा पण बनवत होते. नाश्ता वगैरे त्यांनी केला होता, उपीट खाल्लं होतं त्यांनी. तर त्याच्यानंतर तिला दिसलं कबूतर, तर ती कबूतरशी गप्पा मारत होती. तर असं करतच आमचा, तर मायराशी गप्पा मारत मारत दिवस आमचा कुठं जातो ते माहिती पडत नाही. तर तुम्हाला पण करमत असेल, तुमच्या घरात जर मुलं असतील तर नक्की कमेंट करून मला सांगा तुम्हाला कसं वाटतं घरात मुलं आहेत तर. तर त्यांचा डब्बा वगैरे, बॉटल, सगळ्या कामाची गडबड चालली होती. मायराचं पाणी गार होत होतं आणि प्लस त्यांचा डब्बा पण भरायचा होता, पाण्याची बॉटल वगैरे, आणि परत त्यांना चहा पण द्यायचा होता. तर माझी तारेवरची कसरत चालली होती. खूप फास्ट फास्टमध्ये त्यांचा डब्बा भरला. त्याच्यानंतर ना मी त्यांना चहा नेऊन दिला. त्याच्यानंतर ना मग मी परत बॉटलमध्ये पाणी भरलं माठातलं चांगलं थंड असं, कारण की ते फ्रीजचं पाणी पित नाही आणि त्यात उन्हाळा किती आहे म्हणून त्यांना मी माठातलं पाणी भरून दिलं. तर मी बॉटल भरत होती तर मायराने बघितले. तर मायरा जे बघेन ते तिला पाहिजे असतं, तर ती जिद करत होती मला दे मला दे, पण ह्यांना उशीर होत होता म्हणून मी पटापट बॅगमध्ये भरलं. त्याच्यानंतर ना मी रोज काम झाल्यानंतर ना गॅस वगैरे कट्टा वगैरे पुसून घेते, कारण की त्याच्यामुळं झुरळ होत नाही, नाहीतर काय पडलेलं असेल तर नक्की भरपूर झुरळं होतात गॅसवरती. तर तुम्ही पण तुमचं किचन वट्टा साफ करून ठेवता का? तर असं मी सगळं स्वच्छ असं केलं किचन. नंतर काम करायला थोडं बरं वाटतं.
तर बघा मायरा कशी पप्पाला शूज देत होती. ती रोज स्वतःहून त्यांना शूज देते. तर मी मायराला आंघोळ घालून आले बाहेर.
बस.
तर तिला रोज बटन दाबायला आवडतं. तर मायराची फायनली आंघोळ झालेली आहे. तर आता मायराचा मेकअप वगैरे करणार आहे. कपडे वगैरे घालून घेतली मायराला.
बस. आजीला बघून ये, आजीला बघून ये.
रोज ती बिना कपडे घालतच पळत असते इकडून तिकडून.
झोपली आजी, जा उठ. जा.
तर आज कोणच नव्हतं घरामध्ये, सगळी गेली होती कामाला. तर तिला मी व्यवस्थित असं आवरून घेतलं, तरी पण ती रडत होती. तर तिची पावडरची होळी चालू होती, ती मला पावडर लावत होती.
काय?
तर त्याच्यानंतर तिने, तर तुम्ही बघितलंच असेल की मायराला मी पूर्ण तयार केलेलं आहे आणि थोडीशी भांडी वगैरे राहिली आहे, ती आता मी घासून घेते.
थांब, गरम व्हायला लागलं, टिकून.
तर चला. हाय फ्रेंड्स, तर माझं फायनली सगळं काम झालेलं आहे 11 वाजेपर्यंत. सकाळी 8 ते 11चं रुटीन आहे माझं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. भरभरून प्रेम द्या. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला बाय बाय, भरभरून प्रेम करा. मायरा बाय कर, बाय बाय कर मायरा, बाय कर, बाय.